सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. भाजपाच्या स्वबळाचे मनसुबे उधळले, सत्तेसाठी राष्ट्रवादी शिवसेना एकत्र येणार. जिल्हा परिषद निवडणुकीत सत्ताधारी नेत्यांना अति आत्मविश्वास नडला, दोन्ही राष्ट्रवादीच्या अंडरस्टँडिंगचा फायदा. सातारा जिल्हा परिषदेच्या एकूण पासष्ट पैकी स्वबळावर सत्तेसाठी किमान तेहतीस जागा जिंकण्याची रणनीती भाजपाच्या नेत्यांनी आखली होती. त्यानुसार सर्वाधिक एकशे जागा लढवल्यानंतरही त्यांना केवळ सत्तावीस जागांवर यश मिळाले. भाजपाच्या स्वबळावर सत्तेसाठीच्या विजयाचा वारं रोखण्यात मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिंदे सेनेला यश आले आहे. राष्ट्रवादी वीस आणि शिंदे सेना पंधरा असे एकत्र आल्यास सत्तेसाठी पस्तीस जागांचा जादुई आकडा होऊ शकतो. परीक्षेत गैरप्रकारांना मदत केल्यास थेट फौजदारी गुन्हा. उच्च माध्यमिक परीक्षा मंडळातर्फे दहावी व बारावी परीक्षा आजपासून सुरू होत असून यासाठी कोल्हापूर विभागीय मंडळ सज्ज झाले आहे. कॉपीमुक्त परीक्षेसाठी मंडळाने सर्व परीक्षा केंद्रात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सूचना केली आहे. परीक्षेत गैरप्रकार केल्यास थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आजपासून बारावीची परीक्षा सुरू होणार. एस टी महामंडळाने परीक्षार्थी विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी वेळेवर आणि सुस्थितीत असणाऱ्या बसेस सोडाव्यात. लोकांनीही विद्यार्थ्यांना मदत करावी. बारावीची परीक्षा आजपासून सुरू होणार आहे. अनेक विद्यार्थी परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी एसटीचा वापर करत असतात. गेल्या काही वर्षात एसटी वेळेवर न येणे, एसटी रस्त्यामध्ये कधीही बंद पडणे असे अनेक प्रकार घडत आहेत. तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पेपर देण्यासाठी जाताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी एसटी महामंडळाने खबरदारी घ्यावी. तसेच कोणी खाजगी वाहनाने प्रवास करत असल्यास आणि एखादा परीक्षार्थी विद्यार्थी दिसल्यास त्याला मदत करावी. ई बसच्या तुलनेत लाल परीला प्रवाशांचे प्राधान्य. वातानुकूलित आरामदायक प्रवास, मात्र भाडे अधिक असल्याने दुर्लक्ष. प्रवाशांचा प्रवास आरामात आणि थंडगार वाऱ्याच्या झुळकीमध्ये व्हावा यासाठी एसटी महामंडळाने शिवाई इलेक्ट्रिक बस सुरू केली आहे. मात्र या बसचे भाडे सामान्य बसपेक्षा दुप्पट असल्यामुळे सर्वसामान्य प्रवासी लाल परीलाच प्राधान्य देत असल्याचे समोर आले आहे. राज्यात अनेक ठिकाणी शिवाई बसेस रस्त्यावर रिकाम्या धावत असल्याने महामंडळाला आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. लोणंद सातारा महामार्गावरील कामांबाबत नागरिकांची तक्रार. लोणंद सातारा या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सध्या सुरू आहे. या रस्त्यावर वाठार स्टेशन येथील रस्त्याच्या कडेला गटारात तुटून खड्डा पडला आहे. त्यामुळे सुरू असलेल्या कामांच्या गुणवत्तेबाबत नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा रुग्णालयात कर्करोग रुग्णासाठी विनामूल्य किमोथेरपी. जिल्हा रुग्णालयात कर्करोग रुग्णाच्या उपचारासाठी एक महत्वपूर्ण व ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. रुग्णांसाठी विनामूल्य किमोथेरपी सेवा डे केअर केमोथेरपी सेंटर सुरू करण्यात आले आहे. ही सेवा जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरजू व ग्रामीण भागातील कर्करोग रुग्णांसाठी मोठा दिलासा देणारी गोष्ट आहे. दर महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी कर्करोग तज्ज्ञ doctor Pradeep Wathare, oral cancer surgeon हे रुग्णालयात उपस्थित राहून मुख्य कर्करोग संशयित तसेच निदान निश्चित झालेल्या रुग्णांची तपासणी करून पुढील उपचार संदर्भ सेवा मार्गदर्शन देणार आहेत. रस्त्यावरच गुंजली नवजीवनाची हाक. डॉक्टर स्नेहल कांबळे यांच्या धाडसाने आई बाळाला मिळाले जीवदान. वैद्यकीय व्यवसाय हा केवळ उपजीविकेचे साधन नव्हे, तर ती माणुसकीची खरोखरी सेवा आहे. याची प्रचिती कराड मसूर रस्त्यावरील कृष्णाकाठ क्लिनिक समोर नुकत्याच घडलेल्या एका थरारक घटनेतून आली.
रात्रीच्या दहाच्या वेळी क्लिनिकचे शटर बंद करून घराकडे निघण्याची तयारीत असलेल्या डॉक्टर स्नेहल कांबळे यांना एका अनोळखी तरुणाची आर्त हाक ऐकवली व काही क्षणातच पायरीवर एका गर्भवतीची यशस्वी प्रसूती करून त्यांनी आई बाळाला नवजीवन बहाल केले. भाषेचा अडथळा, प्रचंड रक्तस्राव, कागदपत्रांची कमतरता व मर्यादित वैद्यकीय साधनांमध्ये त्यांच्या तत्परतेने दोन जीव वाचले. या घटनेने परिसरात डॉक्टर कांबळे यांच्या धाडसाचे आणि निस्वार्थ सेवेचे कौतुक होत आहे. यात्रेतील पाळण्यात केस अडकून महिला पोलीस गंभीर जखमी. जावळीतील वडाचे मसवे गावातील प्रकार. जावळी तालुक्यातील वडाचे मसवे गावातील यात्रेत बेजबाबदार आणि निष्काळजीपणाचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. येथील यात्रेत आकाशी पाळण्यात बसलेल्या महिला पोलीस कर्मचारी केस अडकून गंभीर जखमा झाल्या आहेत. घटनेनंतर पाहणी केल्यानंतर पाळणे गंजले असे दिसून आले, त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. काशीजवळ भीषण साखळी अपघातात एक ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा जाणाऱ्या लेनवर काशीळ शिवराजनगर तालुका सातारा गावच्या हद्दीत रविवारी मध्यरात्री पाच वाहनांच्या भीषण साखळी अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. स्वप्नील वसंत डेबे एकतीस, राहणार सनबूर, तालुका पाटण असे मृत्युमुखी झालेल्या तरुणाचे नाव आहे. सोनके येथे घरातून बंदुकीची काडतुसे, दागिन्यांची चोरी. कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील सोनके येथे अज्ञात चोरट्यांनी एका वयस्कर शेतकऱ्याच्या घरातून बंदुकीचा परवाना, लायसन्स, बंदुकीचे काडतुसे, सोन्याचे चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच शासकीय कागदपत्रे चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ ते साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा.
Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.